शशीकरण देवस्थानात योगीराज धुनीवाले बाबा सेवा समिती मार्फत घटस्थापना संपन्न. 7 ऑक्टोंबरला देवदसऱ्यानिमित्त भव्य एकदिवसीय यात्रेचे आयोजन. मुम्बई कोलकता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर हजारो वर्ष पुरातन जागृत शशीकरण देवस्थान विराजित योगीराज धुनीवाले बाबा सेवा समितीच्या वतीने दिनांक 3 ऑक्टोंबरला संध्याकाळी 6 वाजता डॉक्टर अजय लांजेवार यांच्या शुभ हस्ते अखंड ज्योती प्रज्वलित करण्यात आली. अखंड ज्योती प्रज्वलित या कार्यक्रमात प्रामुख्याने सुगत चंद्रिकापुरे, दिलीप बनसोड, माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, किरण कटारे सामाजिक कार्यकर्ते मोरगाव अर्जुनी, मधुसूदन दोनोडे तालुकाध्यक्ष, किशोर शेंडे सामाजिक कार्यकर्ते, समितीचे प्रमुख अध्यक्ष महेशभाऊ डुमरे, समितीचे सचिव देवीदास कोवे, मंगलसिंह मडावी, योगीराज धुनीवाले बाबा सेवा समितीचे पंडित तसेच कार्याध्यक्ष सुखदेव ठाकूर, मंगेश तवाडे, प्रीती ठाकूर, मयुरी ठाकूर, सौरभ बडोले, राहुल वनवे यांच्या उपस्थितीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्यात आली व 7 ऑक्टोंबरला भव्य यात्रा व महाप्रसादचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती समितीचे अध्यक्ष महेश डुमरे तसेच सचिव देवीदास कोवे यांनी दिली आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.